एवढं का पळतोयस? कोणीच नाही. उघड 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 तर.
कोणीच नाही.
कोणीच नाही. अरे बापरे. केस धुतलेत मी आणि आता स्किन केअर आणि बाकी देवपूजा ह्या त्या गोष्टी बाकी आहेतच. त्याशिवाय मग अशी मी झाडू मारत होते ना, तर त्यावेळी थोडंसं झाडू वाजला आणि ती उठली, त्यामुळे मग मी झाडून काढलं आहे, परंतु फरशी पुसायची राहिली, किचन काउंटर क्लीन करायचं राहिले. तर या गोष्टी आता बघू कसं काय मॅनेज होतं आहे. तर ती उठली नाही तर हे सगळं पटापट आवरून घेते, अगोदर स्किन केअर आवरते.
तर बघ, जेव्हा लहान बाळ घरात असतं ना, तर त्यावेळी मेकअप करणं आणि या त्या गोष्टीसाठी तितका वेळ मिळतच नाही. आणि एकतर आपली रात्रीची झोप पुरेशी झालेली नसते, त्यामुळे चिडचिड आणि कुठे तयार व्हायचं आहे, कुठे बाहेर जायचं आहे, घरात तर असतो ना, ही भावना असते. परंतु मी प्रामाणिकपणे सांगू का, जेव्हा आपण असं थोडंसं पुट टुगेदर असू ना, व्यवस्थित नीटनेटकं राहत असू, तर कुठेतरी एक पॉझिटिव्ह वाटायला लागतं. नाहीतर आपल्या आपल्यालाच न्यूनगंड यायला लागतो की काय मला कोणी म्हणजे व्हॅल्यूच देत नाही, घरात सगळे मला दुर्लक्ष करतात किंवा माझ्या मताला आदरच नाही, किंमतच नाही. तर सगळ्यात अगोदर आपण स्वतः स्वतःची किंमत जर करत असू तर इतर सगळे आपोआप आपली किंमत करायला लागतात. आणि त्यासाठी मेकअपच करावा असं काही नाही, फक्त साधं स्किन केअर जरी आपण व्यवस्थित केलं, आपल्या त्वचेची आपल्या शरीराची व्यवस्थित काळजी घेतली आणि नीटनेटकं स्वच्छ राहिलं ना, तरीसुद्धा खूप फरक पडतो. आपल्या आपल्याला स्वतःला एक कॉन्फिडन्स बूस्ट झाल्यासारखं वाटतं. आणि त्यासाठी जास्त वेळसुद्धा लागत नाही. मोजून पंधरा मिनिट मी स्वतःसाठी daily काढते आणि त्याच्यामध्ये स्किन केअर व्यवस्थित स्टेप बाय स्टेप करते की सुरुवातीला फेस वॉश, त्यानंतर एखादं सिरम असेल तर मॉइश्चरायझर आणि मग आपलं सनस्क्रीन, एक लाईट लिपस्टिक. आता डोळे माझे थोडेसे सुजल्यासारखे दिसत असतील कारण रात्री तितकी झोप होत नाही, त्यामुळे मग पफीनेस हा असतोच थोडा तरी, तर ते चालायचंच. आणि या इथं आता किचन काउंटर मी क्लीन करून घेते, कारण स्वयंपाक वगैरे झाला होता माझा, परंतु मग मी किचनवरचा पसारा आवरला पण ते क्लीन घासून घेतलं नव्हतं, कारण अगोदर आंघोळ करून घ्यावी म्हटलं. जर तुम्ही माझा कालचा vlog पाहिला असेल तर त्याच्यात तुम्हाला ते दिसून आलं असेल.
इथं बघू शकता सगळं छान चकाचक क्लीन झालेलं आहे आपलं किचन काउंटर आणि बाळ पण उठलेलं आहे. पिल्लू उठलीस तू? किती लवकर लवकर उठतेस ग, माझी कामं तर होऊ दे.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ ग. बघ, हे बघ. आहा, आहा.
<laughs> सोनू इकडे बघ, चिव चिव ये, काव काव ये, चाला खा पाणी बोल उडून जा, कर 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 तू चिव चिव कर कर ग, अकड ग, अकड ग, कड ग, कड ग, कड ग, कड ग. हा हा हे बघ, आछू आछू आछू. हे जे वाळे आहेत ना तर हे थोडेसे फिट्ट होत आहेत तिला, सो हे काढते मी. इकडचे पण काढले, हे पण काढले, हे पण काढले, हे पण काढले, हे पण काढले. मग हे दोन्ही पण काढले आहेत, काढलेत आम्ही. फिट्ट तर होत नाहीये ना, पैंजण फिट्ट होत नाहीये ना बाबूल्या.
तर अधूनमधून ही सुद्धा गोष्ट आपण खूप बारकाईने लक्ष करायला हवी की हातातले दोरे, पायातले दोरे, पैंजण, वाळे काही असेल बाळाच्या हातात पायात तर ते फिट्ट तर होत नाही ना, कारण की त्यांचं वजन हळूहळू वाढत जातं आणि ती जी साईज असते अगोदरची तर ती फिट्ट होऊ शकते आणि त्याचा त्यांना त्रास होऊ शकतो. त्यामुळे मग ते वेळच्या वेळी कट करणं आणि नवीन बांधणं ह्यासुद्धा गोष्टी येतातच, तर तेही करणं गरजेचं आहे. आणि आम्हाला ना उठल्याबरोबर थोडा तरी लाड केला पाहिजे असं असतं, तर मग ती खूप खुश राहते. आणि असंही म्हणतात की आपण बाळाशी जितकं जास्त बोलू तितक्या लवकर ते बोलायला शिकतात, त्यामुळे बोलत राहायला पाहिजे त्यांच्या.
छान छान झोपलीस? झोपा, मी आले. दोनच मिनिट थांब, दोनच मिनिट थांब, मी आले, दोनच मिनिट थांब, आलेच आलेच आलेच. त्याला घेतली ना कशी बघते दाखवते, इकडे बघते, इकडे बघते, इकडे. काय वाजतंय, काय वाजतंय, काय वाजतंय, काय वाजतंय ग? काय वाजत होत? काय होत ते? कशाचा आवाज होता तो? असं होता आवाज.
तर बाळाशी बोलत बोलत ती ज्या रूममध्ये आहे तिथलं सुद्धा मी फरशी क्लीन करून घेतली आहे. तुम्ही पाहिलं असेल तर मग अशी थोडासा मध्ये वेळ मिळाला की मी किचन काउंटर क्लीन करून घेतलं, म्हणजे टप्प्याटप्प्यामध्ये मी कामं करते सध्या. तर आता इथलं झाडून घेते किचनमधलं आणि मग नंतर इथलीसुद्धा फरशी क्लीन करून घेते. बरं, जेव्हा केव्हा आपण तांदूळ शिजायला घालतो म्हणजे भात बनवतो ना, तर त्या अगोदर जे पाणी असतं ना तांदळाचं, तर ते मी आता एका बाउलमध्ये साठवून ठेवायला सुरुवात केली, जेणेकरून माझ्याकडे जी झाडं आहेत तर त्यांना ते घालायला उपयोगी पडेल. कारण फर्मंटेड राईस वॉटर खूप जास्त गरजेचं असतं झाडांसाठी, त्यांच्या ग्रोथसाठी असं मी ऐक
आवाज दिली बघा. I I काय काय ग बाळा, घेऊ तुला, घेऊ? तोंडात नाही घालाव बाळा ते. चला आता भूक लागली आहे मला. मी हिच्याकडे बघत बघत म्हणजे हिच्याजवळ बसून आता जेवण करते, कारण मी किचनमध्ये थोडंसं आवरत होते. ए आय्या असं सुरू होतं ना बा, कोण म्हणत होतं आय्या? आणि याच्यात बेस्ट थिंग आहे की हिला ना पालतं वगैरे पडता येत नाही, परंतु मेन म्हणजे खाली भुईला जात नाही मी इथं नसल्यास. चला आता बाळाजवळ इथं बसून जेवण करून घेते, भेंडी आणि चपाती. आज बाळाचे बाबा येणार आहेत, हो ना? एका मुलीचे बाबा येणार आहेत आज, एका मुलीचे बाबा येणार आहेत. खुश आहेस तू? कोण येणार आहे आज? कोण येणार आहे? एका मुलीचे बाबा ये येणार येणार, ये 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 बाबा, ये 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 ये. ओ आता बऱ्यापैकी आवरलंय, स्वच्छ झालंय घर मस्त आणि किचन काउंटर पण क्लीन झालाय. बघत बघत इथं जेवतोय आणि जाऊबाईंचा फोन येतोय. बघत बघत कसा वेळ जातो काही कळत नाही रे बाबा. आता श्री येईल थोड्या वेळातच आहे बघा, बारा वाजून सहा मिनिट झाले आणि बारा चाळीसला श्री आज येईल. बारा चाळीसला मला त्याला खाली घ्यायला जायचं, म्हणजे माझं सगळं आवरेपर्यंत तो येतो, पण त्यानंतर परत त्याचा अभ्यास, परत ह्या मुलीचं, असं सगळं माझं हे नसतानाचं बिझी routine असतं. हे असले तर हे असंच असतं.
हॅलो.
हॅलो, हां
अ, ह्याच्यावरून आहे ना, वाईवरून साताऱ्याला आलोय आता आम्ही.
हां.
तर.
तर ते विचारत होते की तुला काही आणायचं आहे का, काही महत्त्वाचं तुला शूटसाठी लागणार असेल तर सांग. तर मग मी नाही म्हणून सांगितलं. त्यानंतर मग दूध आलं होतं तर ते दूध घेतलं मी.
चला जेवण आटोपलंय माझं आणि बाळाचं वगैरे आवरेपर्यंत झालाय टाईम श्रीला आणायचं, तर मी त्याला पटकन घेऊन येते. ओ ग बाळा, चला चला भैयाला घेऊन येऊ आपण, चला चला चला. मी क्लचर लावते बाळ, थांबा, मग जाऊया आपण आणायला. भैयाला घेऊन यायचं, भैयाला आणायला जायचं. भैयाला घ्यायला चाललोय आम्ही. भैयाला आणायचं ना तुमच्या दादाला घेऊन येऊया. चला श्रीला आणायला चाललोय आम्ही दोघी जणी. हिच्या दादाला घेऊन येतो आणि हिला आंघोळ वापस आल्यानंतर म्हणजे स्त्री आला ना की मग घालतो आम्ही, कारण मला एकटीला थोडंसं आणखी पायावरती घालतो ना, त्यामुळे हे नसले की मग स्त्री शाळेतून आल्यासच हिला आंघोळ असते. इतके झालं ना तर मी तुम्हाला हिच्या रिॲक्शन दाखवते स्त्रीला बघितल्यानंतर. इतकी खुश होते ना त्याला, म्हणजे असं अशा उड्या उड्या मारायला लागतं, पण ते शूट घेता यायला पाहिजे मला, कारण मी हिला घेऊन असं म्हणजे हे असतील ना तर त्यावेळी मी नक्की दाखवेन तुम्हाला की म्हणजे हे हिला घेऊन उभारतील आणि मग मी शूट घेईन तेव्हा, कारण दोन्ही ॲट ए टाईम म्हणजे थोडंसं हे होऊन जातं. इतकी खुश होते. आता झालं टाईम झालाच आहे. आला बोल. हो श्री पण आलाय, आता चेंज वगैरे केलंय त्याने, थोडंसं खाल्लंय वगैरे. आणि आता तसं तर त्याला जेवण कर म्हणतेय मी, पण तो म्हणतोय की जेवलं की लगेच इकडं आलो, म्हणजे लगेच सोडलं त्यांना म्हणून.
जेवण झालं झालं सोडायला आता.
असं आहे का? मग आता कधी जेवणार तू?
अ, थोड्या वेळानं.
ठीक आहे चालेल. भूक लागली सांग मला. आता अभ्यासाला बसतोय तो, मी बाळाला बघतोय तर तिला खूप जास्त चिडचिड झाल्यासारखं वाटतं. हो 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 घेते.
We chance
तर आल्यानंतर शाळेत काय झालं काय नाही ह्या गोष्टी तो नियमितपणे माझ्यासोबत शेअर करतो आणि मला खरंच खूप चांगलं वाटतं की मी त्याला तितकं जास्त कन्व्हिन्स करू शकते की ज्या काही चांगल्या वाईट गोष्टी असतील त्या तो माझ्याशी बोलेल. आणि ह्या गोष्टी खरंच खूप गरजेच्या आहेत की मुलांना बोलतं करणं.
बाळ झोपलंय आता, तर आता श्रीचा थोडा अभ्यास घेते. कोणचं समजत नव्हतं मग अशी तू सांगत होतास.
एक.
शाळेतून आल्याबरोबर हातपाय तोंड धुवून फ्रेश होऊन मग तो थोडंफार खात असतो, पण आज नको म्हणतोय. आणि त्यानंतर मग तो थोडासा अभ्यास करतो, मग खेळायला जातो पाच वाजता आणि सात साडेसातला घरी येतो, मग परत नंतर अभ्यास करतो.
हॅलो.
हॅलो.
बोल बाळा.
हम्म पोचलाव का?
नाही रे बाळा, आता मी ना.
जेवण. आता एक मुलगा बघा पप्पांची वाट बघतोय आणि आता भूक लागली आहे त्याला, त्यामुळे मग आता जेवायला बसलाय. आणि जेवताना पण तो काही शांत जेवत श्रीचं. आणि आता शाळेचं टायमिंग थोडंसं हे असल्यामुळे ना घरी आल्यानंतर मग नंतर न आल्याबरोबर जेवत नाही तो, अभ्यास करून मग नंतर जेवतोय. आणि आज त्यांनी बरीच वाट बघितली, बाबांना यायला जरासा वेळ लागणार आहे, त्यामुळे मग तो आता जेवायला बसलाय. तो म्हणत होता की त्यांच्यासोबतच जेवतो म्हणून, है ना?
हम्म.
पण मग आता त्यांनी फोन केल्यानंतर सांगितलं की मला वेळ लागेल, तुझं तू जेवून घे, कारण आल्याबरोबर डिरेक्टली घरी पण येता येत नाही त्यांना.
रायफल भरायचं.
रायफल भरायची, रायफल जमा करावी लागते त्यांना आणि त्यानंतरच घरी येता येतं.
हा, रायफल बरोबर.
मग तिथं एक तास तरी सहज जातो, जरी कोल्हापूरमध्ये आले तरी लगेच येता येत नाही असं सांगत होते त्याला.
हम्म.
त्यामुळे मग तो आता जेवण करून घेतोय आणि जरा वेळाने त्याचे बाबा आले की मग आपण कंटिन्यू करू.
हम्म.
एक मुलगा बघा किती एक्सायटेड आहे आणि थोडासा नाराज पण आहे, कारण का कधी येतात म्हणून, आहे ना. त्याला असं वाटलं होतं की तो शाळेतून आलेला असेल ना घरी, त्यावेळेस घरी आलेले असतील, हो ना? कारण काल रात्रीपासून चाललंय त्या दोघांचं. ते म्हणत होते की लवकर रिलीफ मिळाल तर लवकर येतो, नाही तर तसाही उशीरच होईल बाळ, चार पाच पण वाजतील, सहा वाजतील, सातही वाजतील असं पण म्हणले होते ना. तर हे असंच असते बाबू. आणि इकडे आमचं चाललंय का असं का, ऐका का भैयाच्या आईकडला खेळत बसले. कुणी दिले भैया तिला?
मी खेळायलेलो इथं तर घेऊन बस.
माझं काय कटून
<laughs> होय, आगाव आहे तुझी बहीण, आगाव तुम्ही आहे तुझी बहीण, आगाव आहे मोठी. का म्हणतेस तू? अशू कुडतीस, अशू खेळतीस, तोंडात नाही घालायचं राजा. नाही नाही, याच I card घेऊन बसले. तुला हवंय, तुला हवंय.
त्यानंतर मी सुद्धा थोडंसं खाऊन घेतलं आणि श्रीचे जे काही थोडेफार डाऊट्स होते तर ते माझं जेवण सुरू होतं तर थोडंसं ते पण क्लिअर केले आणि त्यानंतर आले हे.
एवढं का पळतोयस? कोणीच नाही. उघड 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 तर.
कोणीच नाही.
कोणीच नाही. अरे बाप,
खरं तर ते साईडला लपले होते आणि श्रीला अपेक्षित होतं की दरवाजा काढल्याबरोबर बाबा समोर असतील आणि ते पलीकडे लिफ्टच्या पण पलीकडच्या बाजूला थांबलेले होते आणि मग त्यांनी थोडंसं शोधलं आणि अचानक दिसलं की इतका खुश झाला तो आणि पाहिलं असेल तुम्ही त्याचे एक्सप्रेशन.
आदला जरा, आदला जरा. क्युटी पाय, क्युटी पाय यायचे. या या आदला जरा.
आमचा
पकला पकला.
कोण आलाय ग? कोण आहे ग?
चला मध्ये चला.
कोण आहे बघा कशी बघते वाकून.
ना
ती भैयाकडे बघून हसते,
हसायला लागली, हसायला लागली. आ पकला पकला या पोळीला. माझा आहे दादा, दादा माझा आहे.
वाकून बघायली.
बघून बघायला लागली.
कोण आलंय?
ते लागल बरं का, इक्विपमेंट लागते ना. हम्म हम्म आदला त्याला आ पकला पकला यायचे तुला.
हसली.
मी फ्रेश होतो आता, मला अर्जंट जाऊन परत यायचं.
त्याच्यासाठी यायची गरजच नव्हती की.
अय्यो अय्यो,
आता जायचं नाही.
बॅग आणायची माझी, स्लीपिंग ते मच्छरदाणी. बाय दिदू. अय्यो, आल्यानंतर आल्यानंतर.
एक दो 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 एक दो. परेड सावधान, परेड विश्राम, परेड सावधान, परेड विश्राम. पे घोड़ा घोड़े के तुम पे
सुरू.
आंघोळ करून घेतो हा.
झाला धिंगाणा सुरू.
ती घे म्हणायला लागली, हात काढायला लागली ग.
आणि इकडं
हे आगाऊपणा चालू झाला या पोराचा. आणि डब्बू म्हणते आम्हाला, मला घे, आंघोळ करून घेतो. हम्म प्रवास करून आलोय, घेऊ. हम्म, तो किती हात काढायला लागला, हात किती छान सांभाळ.
ताप जाणवालती म्हणून आज आम्ही आंघोळ घातली नाही. जरा डोकं गरम, तळपाय आणि तळहात गरम.
होय. हम्म काय झालं माझ्या बाळाला? हम्म हो
दररोज श्री घालू लागत होता शाळेतून आलेस.
होय, काय पाहिजे का कुणीतरी, एकट्याला शक्य नाही. जरा मांडी झालाय.
कोण आंघोळ झाली बाबाची?
ली, रुसली. तब्येत छान झाली उलट अगोदरच्या पेक्षा.
तर
खूप छान काळजी घेतली मम्मीने, आहे की नाही?
इथं राहायला आल्यापासूनचा हा पहिला बंदोबस्त आणि तो पण एवढा जास्त दिवसांचा.
हा, मागे एक दिवसाचा दोन दिवसाचा होता की.
इथं राहायला आलाच नाही,
हा हो बरोबर, तिकडे होतो त्यावेळेस.
इथं आल्यापासून
हा, खूप म्हणजे मोठा बी होता.
नवीन
त्यात काय काय अडचणी आल्या काय सांगावं.
लाईट्सचं तर बापरे.
<laughs>
तर कसा वाटला आजचा vlog ते सांगा. होप आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि ह्यांच्या चेहऱ्यावरचं, श्रीच्या चेहऱ्यावरचं हास्य पाहून तुम्हाला सुद्धा खूप आनंद नक्कीच झाला असेल. भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन vlogसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.